नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज या व्हिडिओमध्ये कापूस या पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर शेतकरी बंधूंनी, आपण जाणून घेणार आहोत अकोला जिल्ह्यातील कापसाचे बाजारभाव. तर अकोला जिल्ह्यामध्ये 7421 हा किमान दर आहे आणि 7513 रुपये हा कमाल दर कापसाला भेटलेला आहे. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत नागपूर जिल्ह्यातील नरखेड या बाजार समितीतील कापसाचे बाजारभाव. तर या बाजार समितीमध्ये 7400 रुपये हा किमान ते 7420 रुपये हा कमाल कापसाला बाजारभाव भेटलेला आहे. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत अमरावती जिल्ह्यातील कापसाचे बाजारभाव. तर अमरावती जिल्ह्यामध्ये 7100 रुपये हा किमान दर व 7425 रुपये हा कमाल दर कापसाला भेटलेला आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामधील रालेगाव या मंडीमध्ये 6900 हा किमान दर तर 7425 रुपये हा कमाल दर कापसाला भेटलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा असणार आहे नागपूर. तर नागपूर जिल्ह्यामध्ये उमरखेड या मंडीमध्ये 6870 रुपये हा किमान दर व 7020 रुपये हा कमाल दर कापूस या पिकाला मिळालेला आहे. त्यानंतर आपण यवतमाळ जिल्ह्यातील महागाव या बाजार समितीतील भाव जाणून घेणार आहोत. तर या बाजार समितीमध्ये 6500 रुपये हा किमान दर व 7500 रुपये हा कमाल दर कापूस या पिकाला मिळालेला आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो यवतमाळमधील रालेगाव. तर या बाजार समितीमध्ये 6900 रुपये हा किमान दर व 7421 रुपये हा कमाल दर कापसाला मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो नागपूर जिल्ह्यातील नरखेड या बाजार समितीमध्ये कापसाला 7400 हा किमान दर व 7420 रुपये हा कमाल दर मिळालेला आहे. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो नागपूरमधलीच उमरखेड. या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला 6900 रुपये हा किमान दर व 7235 रुपये हा कमाल दर मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामधील फुलंब्री बाजार समितीमध्ये 6400 रुपये हा किमान दर व 7550 रुपये हा कमाल दर कापूस या पिकाला मिळालेला आहे. त्यानंतर आपण जाणून घेणार आहोत नागपूर जिल्ह्यातील मंडल या बाजार समितीचे बाजारभाव. तर या बाजार समितीमध्ये 6900 रुपये हा किमान दर तर कमाल दर हा 7250 रुपये मिळालेला आहे. तर मित्रांनो हे होते आजचे कापूस या पिकाचे बाजारभाव.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.